नमस्कार क्रिकेट प्रेमींनो आणि मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी तर दुबईमध्ये मजेत आहे. त्याचं कारण असं आहे की चॅम्पियन्स ट्रॉफीला सुरुवात होते. हा फॉर्मॅट असा आहे की या फॉर्मॅटमध्ये दोन्ही गटामध्ये चार चार संघ, त्यामुळे प्रत्येक सामन्याचं महत्त्व हे एकदम वाढत जातं. त्यामुळे भारतीय संघ पहिला सामना पूर्णपणे ताकदीनिशी खेळणार आहे. त्याचं कारण साधं आहे, ह्या टुर्नामेंटमध्ये पहिला सामना जिंकला तुमची दोन नाही चार पावलं पुढे पडतात. दुर्दैवाने पहिला सामना कुठल्या संघाने गमावला तर दोन नाही दहा पावलं तुम्ही मागे जाता. त्याचं कारण साखळी सामने प्रत्येकाला फक्त तीनच आहेत. रोहित शर्मा नेमकं हेच म्हणत होता आणि त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. पण त्याच्या अगोदर एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट करा. खूप जण माझ्या क्लिप्स बघतात परंतु चॅनल सबस्क्राईब करत नाही, तेव्हा पटापट फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅम्पियन्स ट्रॉफी मला आवडते. टॉप आठ टीम्स खेळत असतात, दोनच गट असतात. चुरस जी असते ती भयानक असते. सुरुवात कुठं झाली आहे? पाकिस्तानमध्ये. लक्ष कुठं आहे? दुबईमध्ये. कारण भारतीय संघ हा इथं तीन सामने खेळणार आहे. ह्या मैदानाची गंमत अशी आहे की अगोदर जेव्हा इथं स्पर्धा झालेल्या होत्या, टॉस जिंका मॅच जिंका, कारण पहिल्या बॉलिंग करणाऱ्यालाच थोडी संधी होती. अशी गोष्ट यावेळेला होणार नाही आहे, कारण हवेमध्ये किंचित गारवा आहे, जसं मी तुम्हाला अगोदरसुद्धा सांगितलेलं आहे. भारतीय संघ आणि बांगलादेश संघ यांच्यामध्ये एक विळ्या भोपळ्याचं नातं आहे, कारण दरवेळेला बांगलादेश संघ चांगली कामगिरी करत नाही, पण त्यांचा आत्मविश्वास मात्र कणभर कमी होत नाही. नजमुल हुसेन शांतो जो त्यांचा कॅप्टन आहे, त्यांनी तर गर्जना करून टाकलेली आहे. आम्ही चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सहभागी व्हायला आलेलो नाही आहे, आम्ही चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकायला आलेलो आहे. याला म्हणतात आत्मविश्वास. आणि त्याचा मला मात्र कधी राग येतो, कधी कौतुक वाटतं. एवढंच मी सांगेन तुम्हाला की बांगलादेश संघामध्ये सुद्धा काही गुण नक्कीच आहेत. खास करून त्यांच्या टीममध्ये दोन गोष्टी मी प्रकर्षाने सांगतो. एक गोष्ट म्हणजे कधी नव्हे तर त्यांचा फास्ट बॉलिंग अटॅक चांगला वाटतोय. तस्किन अहमद, नाहिद राणा आणि त्याच्याबरोबर मुस्तिफिजुर रहीम हे तिघही जण जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे फास्ट बॉलर आहेत. राणाबद्दल खूप बोललं जात आहे, कारण तो एकशे चाळीसपेक्षा जास्त वेगाने बॉल टाकतो. अर्थातच भारतीय खेळाडू एकशे चाळीसनी टाकलं तर त्याला मारूसुद्धा शकतात. तसंच त्यांच्या टीममध्ये चांगले स्पिनर आहेत आणि त्याच्यात मेहदी हसन मिराज, मेहमदुल्ला हे दोघंही ऑलराऊंडर्स आहेत. त्यांची टीमच ऑलराऊंडर्सवरती बनलेली आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरायला नको. त्या मानाने त्यांच्या बॅटिंगची मला तेवढी खात्री नाही वाटत. कधी चमकतात, कधी एकदम ढपसतात.
भारतीय संघाच्या बाबतीत मात्र तसं म्हणता येणार नाही, कारण आपली बॅटिंग खरोखरच मजबूत आहे. शुभमन गिल तुफान फॉर्ममध्ये आहे, रोहित शर्मानी नुकतंच शतक केलंय, विराट कोहली धावांचा भुकेला आहे, श्रेयस अय्यर तुफान फटकेबाजी करतोय आणि त्यांना साथ ही तळातल्या बॅट्समनची सुद्धा आहे. आज रोहित शर्मानी प्रेस कॉन्फरन्समध्ये ते सांगितलं, जेव्हा त्याला विचारलं की भारतीय संघामध्ये पाच फिरकी गोलंदाज का घेतलेत, तो म्हणला पाच कुठे आहेत, दोनच आहेत, दोनच फिरकी गोलंदाज आहेत, तीन ऑलराऊंडर्स आहेत. म्हणजे वॉशिंग्टन सुंदर, रवींद्र जडेजा आणि त्याच्याबरोबरचा अक्षर पटेल यांना तो नुसता फिरकी गोलंदाज धरत नाहीये, तर त्यांना तो ऑलराऊंडर धरतोय. भारतीय संघामध्ये बुमरा नाहीये, सगळ्यांना माहितीये, परंतु ते नाहीये याचा विचार करण्यापेक्षा कोण आहे याचा विचार करूया. अर्शदीप सिंग आणि त्याच्याबरोबर मोहम्मद शमी हे अत्यंत दर्जेदार बॉलर्स आहेत. मोहम्मद शमी दुखापतीतनं बाहेर आला आणि परत सुरेख रिदममध्ये बॉलिंग टाकू लागलेला आहे. अर्शदीप सिंगच्या मागे टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकण्याचा अनुभव आहे, एक प्रकारचा आत्मविश्वास आहे आणि त्यांना साथ ही अष्टपैलू हार्दिक पंड्याची असणार आहे. त्या अर्थाने जर का विचार केला तर हे तीन बॉलर्स जे सीम बॉलिंग करतात आणि त्यांना तीन स्पिनरची साथ मिळायची शक्यता आहे. आता याच्यामध्ये मला तरी आत्ता असं वाटतं की वॉशिंग्टन सुंदरला नक्कीच घेतलं जाणार नाही. आता प्रश्न उरतो वरुण चक्रवर्ती आणि त्याच्याबरोबर रवींद्र जडेजा आणि याचा, कारण अक्षर पटेल खेळणार हे मला अगदी नक्की वाटतंय. तुम्हाला म्हणून सांगतो, आज गमतीच्या बाबतीत रोहित शर्मा कधी कधी पत्रकार परिषदेत मस्त बोलतो. तो म्हणला वरुण चक्रवर्ती नेटमध्ये आम्हाला सुद्धा एका पद्धतीची बॉलिंग करतो, कारण त्याला दाखवून द्यायचं नाही की त्याच्या भात्यामध्ये कुठले कुठले बाण आहेत आणि म्हणून त्याला मिस्ट्री बॉलर म्हणलं जातं. आणि हा मिस्ट्री बॉलर बांगलादेश संघाला काय झटके देतो हे बघायला लागणार आहे. मला असं वाटतं वरुण चक्रवर्तीला प्रेफरन्स मिळेल, रवींद्र जडेजाला प्रेफरन्स मिळेल, अक्षर पटेलला प्रेफरन्स मिळेल असं माझं मत. पहिल्या सामन्यामध्ये कुलदीप यादवला कदाचित बाहेर बसायला लागेल, वॉशिंग्टन सुंदरला कदाचित बाहेर बसायला लागेल. भारतीय संघाच्या बाबतीत बोलायचं अजून एक गोष्ट म्हणजे खूप जण म्हणतायत की अहो ऑस्ट्रेलियात काय झालं, ऑस्ट्रेलियात काय झालं. तुम्ही एक गोष्ट विसरता किंवा मी म्हणतो जाणून बुजून विसरता की फिफ्टी ओव्हरच्या वर्ल्ड कपमध्ये किंवा चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारतीय संघाची कामगिरी काय आहे. जास्त मागं बघायचं नाही, जास्त पुढं बघायचं नाही. नजीकच्या भूतकाळातले जर का कामगिरी पाहिली तर भारतीय संघाची नक्कीच चांगली आहे. म्हणजे काय, पन्नास ओव्हरचा वर्ल्ड कप झाला, नुकतीच झालेली इंग्लंड विरुद्धची स्पर्धा झाली, दरवेळेला भारतीय संघाचा खेळ चांगला होत आलेला आहे. मला तरी एक गोष्ट वाटते की थोडंसं फिफ्टी ओव्हर क्रिकेटसुद्धा टी ट्वेंटीच्या अंगाने जायला लागलंय बॅटिंगच्या बाबतीत, कारण आक्रमण करणं बॅट्समन थांबवत नाहीयेत हे स्वतः जोस बटलर इंग्लंडच्या कॅप्टनचं म्हणणं आहे, ज्याच्याशी मी थोड्या प्रमाणात सहमत आहे.
मुख्य गोष्ट ही राहणार आहे की पहिल्या मॅचमध्ये भारतीय संघाचे बॅट्समन कसे चमकतात, कारण त्यांची बॅट तलवारीसारखी चालू लागली तर समोरचे गोलंदाज धारातीर्थी पडतील, मोठा धावफलक फलकावर लागेल आणि नंतर विजयाचा मार्ग सुकर होईल. भारतीय संघ नेमकं हेच करायला बघणार आहे बांगलादेश विरुद्ध. त्याचं कारण त्यांच्या संघाच्या बॉलिंगमध्ये विविधता आहे. त्यांनी आपल्याला मायदेशामध्ये बांगलादेशमध्ये खेळताना चांगली खुन्नस पण दिलेली होती, पण या भारतीय संघाला ते नेस्तनाबूत करतील बांगलादेश असं मला आत्ता तरी वाटत नाहीये. तुमचं मत काय आहे जाणून घ्यायला मी उत्सुक आहे. त्याचबरोबर हे आउटफील्ड असं आहे, हिरवंगार आउटफील्ड आहे. विकेट जे आहे ते पाटाही नाही आहे आणि बॉलर्सना मदत करणार नाही आहे. दोन्ही गोष्टींना समसमान पातळीमध्ये मदत करेल असंही विकेट आहे. हवाही सुंदर आहे. या सगळ्याचा परिणाम या खेळावरती होणार आहे आणि तो चांगलाच होणार आहे. पहिल्या या बांगलादेश विरुद्ध भारत सामन्याची तिकीटंसुद्धा सगळी विकली गेलेली आहेत. त्याचं कारण असं आहे, प्रत्येक सामन्याला मी सुरुवातीला म्हणलं त्याप्रमाणे वेगळं महत्त्व आहे. बांगलादेशच्या दृष्टीने त्यांनी जर का भारताला अपसेट करून दाखवलं तर चमत्कार समजला जाणार आहे. भारताने बांगलादेशला हरवलं तर लोक म्हणतील त्यात विशेष काय, बांगलादेशला आपण हरवायलाच पाहिजे. खरा सामना हा न्यूझीलंड आणि पाकिस्तान विरुद्ध आहे. माझ्या मते या दोन्ही गोष्टी बाजूला ठेवल्या पाहिजेत. One match at a time he theory सगळेजण बोलतात, पण रोहित शर्माच्या मते या फॉर्मॅटमध्ये, चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फॉर्मॅटमध्ये one match at a time, one ball at a time ह्या थेरीला सर्वात जास्त महत्त्व आहे. माझी मतं मी तुमच्यापुढे मांडली, तुमची मतं काय आहेत मला जरूर कळवा. फक्त परत एकदा तुम्हाला सांगतो, बेल आयकॉनला तुम्ही टिक करा, कारण फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्यातला संवाद हा असा चांगला राहायला पाहिजे. अजून एक गुड न्यूज आहे, सांगणार आहे, थोडा धीर धरा, सांगणार आहे. Bye bye.